हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? 3 लाईक व्हिडिओ आलेला आहे, त्यातला हा दुसरा पार्ट आहे. आवडला व्हिडिओ तर लाईक जरूर करा ताईंनो.
हे तिला तोरण पाहिजे होतं ना ग, तुझ्यासारखं.
तुमचं असणार सगळं.
तुला सुट्टी नाही ना, आली असती. आणि बघ, हे तुम्हाला दोघांना खाऊ. तरी त्याची कॅडबरी पण राहिली आणायची. दीदी मला बोलली की त्याला आठवणीने कॅडबरी घेऊन जा.
हे बघा, हे बहीण दाखव. हे तोरण.
तिला पाहिजे होतं.
सेम कलर आहे,
सेम सेम आहे, सेम सेम.
वॉशेबल आहे राहिला.
हो.
अहो.
अहो अहो.
सोनल ताई.
हाय हाय हाय, पाणी हाय.
साहेब, कॅडबरी पण राहिली, तिचा गजरा पण राहिला, दोन्ही कामं राहून गेले.
आता इथं कुठंच नाही भेटत.
किती गडबडीनं बघ तू.
गडबड म्हणजे ग नुसतं आता.
हो बाई, आता मी पडलो होतो पिढ्यावर. हा? कधी मांडले खाली मी बघितले नाही.
बघा की आता मेवणीचं घर बघण्यामध्ये एवढे हे झाले. हे गावच्या पहिले जुन्या घरावर खिडकी बघा की कशी मस्त आहे ना.
फरताळ म्हणायचं ना आपण त्याला.
बाहेर पण होती.
हा?
बाहेर पण खिडकी होती अशी.
हो.
मस्त वाटतंय.
छान केलंय पण.
करायचं नाही.
अहो बैठो.
हाँ ठाकुर आ गए. क्या बोले थे ठाकुर आप मेरे को?
टोपी तिकडच आहे आता. नाही रुमाल नका देऊ, थांबा, रुमाल नका.
तोंड बांधतो.
टोपी आहे की, टोपी आहे.
तोंड बांधतो. काय बोलले मला तू फक्त ऐक.
अच्छा.
रक्षाबंधन सण जो होता तो सोमवारी होता, पण आम्ही गेलेलो होतो रविवारी. मग भेटायचं पण होतं, देवदर्शन पण होतं, सगळंच झालं. सोबत राखीचा जो कार्यक्रम होता तो पण म्हणलं चला इथेच करून घ्यावा. तुमच्या दादाच्या अजून दोघी बहिणी ज्या आहेत त्या महाराष्ट्राच्या बाहेर, एक गोव्याची बहीण मी मध्यंतरी शेअर केलेली होती, तिला यायचं होतं पण तिला जमलं नाही आहे, तर ती येणार आहे एक माझ्या मते 8-15 दिवसात किंवा गणपतीपर्यंत येऊन ती राखी बांधून जाणार आहे. काहीतरी असतात ना अडचणी वगैरे ह्या त्या गोष्टी. आणि दुसरी एक आहे, ती दरवर्षी राखी म्हणजे पाठवत असते तिकडून. अगदी तिने वास्तुक शांतीला सुद्धा काही मिस केलं नाही. तशाच पद्धतीने आता तिने राखी पाठवलेली आहे, येईल आता लवकरच.
अगं ताई, तांदूळ the less तू.
हातात देतात गं.
हा, काय सांगताय? काय करायचं हातातलं? थांबा, खाऊ नका.
राखी बांधल्यानंतर चारायचं, तांदूळ हातात ठेवायचे.
हा. असे वे?
ओवाळल्यानंतर तांदूळ ते.
मी काय म्हटलं, गेल्या वर्षी एकदा आमचं झालं तर दादा नाही ना तांदूळ.
आता इथं सांगणं गरजेचं होतं.
आठवण आली त्या दिवसाची.
इथं सांगणं गरजेचं आहे का?
छान मस्त बहिणीची राखी.
भाऊंना किती हसायला आलं पण.
मग? माझ्या चुकीवरती कधीच पांघरून नाही घालायची.
तुम्ही खाऊन चूक केली ना आम्हाला.
गाठ बघ भाऊ अजिबात सोडत नाही. वर्षभर भाऊच्या हातात राखी जात नाही कुठं.
झाले? रडा.
चालू आहे कधीच, पण मी कंट्रोल इथं.
का पूर्ण पूर्ण खा.
तुम्ही बहिणीला.
टॉवेल टोपी आणि कशाला तू काय घाट घातलीस ग बाई?
हा हा लावते.
तिला मला पण राखी बांधायची.
हावरट कुठली धुवून टाकली. येताना म्हणते छोटा लावा, छोटा लावा. अरे हसा ना.
आज ग.
मी हसवायला लागले आणि तुम्ही इमोशनल व्हायला लागलाय.
बहिणीला राखी.
ए, गंगा जमुना सरस्वती ना.
आता थोडं, आता थोडं देते बाळा.
तुला जेवढं पाहिजे तेवढं.
थांब, मी एक घेऊ, कारण आता लय गोड खाल्लंय मी.
वर्षात ती शुगर वाढवून जाईल आणि माझ्यावर खापर फोडील. बाई, मी स्ट्रॉंग आहे.
या.
आम्ही फक्त ठरवलेलं होतं की भेटायचं आणि जे काय असेल ते रक्षाबंधन वगैरे करायचं. पण तिने एवढं केलं ना की खूप ओरडलो आम्ही दोघी पण, खूप म्हणजे खूप. पण ती काय ऐकायला तयार नव्हती. एवढ्या बार तुम्ही ॲक्सेप्ट कराच म्हणत होती.
नाही नाही भाऊ.
हा.
ती दिली नाही तिला.
ते तिला मी देते का? तिला दिलं. बस बाबा. आता म्हणजे दीदीच्या नाव त्यांच्या राखी बांधून. बापरे, मला
नाही दादा, नाही.
तसं नाही ग, काय कुणाला पण कुठला पण दे.
नाही हो दादा, नाही नाही असं.
हे पुन्हा बस.
ते तुझ्याकडे नक्की येणार ते. सारखं रडतो दीदीसाठी.
तुला आता
दीदीचे नाव बघ, अक्षरं चिकटले.
इथं सुट्ट्या पोरांना पडल्यावर तुला पण भेटतच असतील ना?
हा,
मग ये मुंबईला नक्की.
हो.
हा, नक्की यायचा.
आता यायचंच आहे.
नाही, खरंच ये, निवांत ये पण.
सुखाचे रवा मस्त थोडस गोड खा.
मतलब क्या था उसमें?
कसं तरी ही भेट व्हायची असली की ती होते.
बहिणी कोणतंच एक काम पण सुतावर केलं नाही बघ, सगळं अर्ध अर्धच करून आली. हा फक्त मीच आली गडबड करून.
भेटलं काय भेटलं
ते भेटलं ते नुसतं रडतच आहे. नाही नाही नाही.
ना चॉकलेटी कलर.
आई. बहिणी बहिणीचे रक्षाबंधन झाले. आता हे तुझ्या दाजी तुझ्यासाठी घेतले, मी काहीच नाही केलेलं आहे. आणि ते एकदम आनंदाने स्वीकार करायचं.
आणि नेसून फोटो पाठव.
आवडलं की नाही ते पण सांग. हो.
ते आता एअर इंडियात लागलं तुला घेऊन जाणार फिरायला.
घेते ना. अजून नाही काय नाही, थांबते 10 वाजेपर्यंत. नाही 10 वाजेपर्यंत थांबते की अजून माझं काही राहिलं असेल तर पूर्ण करून.
मन समाधान झालं.
साऊथ कोरियाची.
काय करायचं येडी रंभा
लई मस्त.
आता हिला जास्त तिला पिडायचं.
त्याला कोण नाही पिडू शकणार.
कंपनी मिळाल्या.
बघा, 7 फूट, हे 1.5 फूट.
काय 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 ही 7 फूट.
7 फूट, ही 1.5 फूट, ही 4 फूट.
कमीत कमी हो हो, नशीब.
सेमच आहे आणि तुम्ही ना हिला तेवढं काय 1.5 फूट केली.
हे पण पहिलेच बनवलेले आहे.
15.
हे पण बनवलेलं आहे. मस्त आहे ना पण लागलं म्हणजे असं.
दिव्या दोन्ही पण फोन झाले तिच्या आज.
हो.
इच्छा पूर्ण झाल्या ना सगळ्या.
करायची नाही आता. घर चालवायचं बस.
हा.
जितकी सेवा होईल तितकी सेवा, जितकं काम होईल तितकं काम बस.
याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही बघायचं. हा.
दोनच कामं करायची.
काम पण जीवाला सांभाळून, नुसतं कामच नाही.
आता खूप मोठा परिवार झाला ताईचा, खूप म्हणजे
चला. रडू नको, रडू नको. वर्षा याला सांग, रडतोय, नको रडू. हा काय रडू नको तू पण हं बाळा. मी दीदीचा नंबर देते मम्मीला.
मुलांच्या आयुष्यात दुःख किती असतं एक हरवले तर.
एवढं कशाला देत बसता तुम्ही?
काय माणसाच्या आयुष्यात कधी काय
तुझ्यासारखी घरात दुसरी कोण नाही का? तू नको कमी लेकू तुला.
अगं तुला बोलते, तू मला बोलली बघ सगळ्यापेक्षा वेगळी.
असं कधी समजू पण नको. तुझ्या बाटी कोण नेल. खूप मोठी फॅमिली झाली आता तुझी सगळ्या.
हा, जातो जातो आता चालतच जातोय. हो हो, चालत.
त्याच्या भाऊंच्या घरी?
हा.
गाडीच घेऊन येतो ना मग. बाहेर आलो बरं, तिथं गरम होत होतं ग खूप.
हम्म.
आतमध्ये गरम आहे ना.
छान आहे त्यांचं पण घर.
भाऊंनी एवढा वेळ दिला तिकडे, काय म्हणजे
तिकडे असते, जिकडं तिकडं.
म्हणजे किती बघा ना, मी असं मला खूप छान वाटलं असं की हो, व्यवस्थित व्यवस्थित.
मी सोनालीताईंचे व्हिडिओ बघते, जे जसे मी व्हिडिओ ऐकते की नाही, 2 वर्ष कंटिन्यू. मला जरी असं म्हणजे दुपारच्या वेळेत नाही मिळालं, केंद्रातलं काहीतरी काम असलं तर मी संध्याकाळी 12 वाजू दे, 1 वाजू दे, बघतेच बघते.
खरंच तर काय, आणि बरं वाटलं, एवढं भारी वाटलं.
मला हे झालंय, सगळ्यांनी सांगून बघितलं काय असं वाग असं वाग, पण कुणाकडूनही जमलं नाही.
व्हिडिओ मधून केलंय, खरंच खरंच व्हिडिओ मधून केलंय तू सोना बघ. म्हणजे असं असतं ना, म्हणतो ना आपल्याला माहित पण नसतं का नकळत काहीतरी कुठेतरी काही खूप चांगलं घडत असतं. नाही कुठे नका देऊ त्यांना चहा, आवडतच नाही, दूधही नाही आवडत चहा.
तुम्ही घ्या आमच्या बरोबर, पोरं नको.
थोडं थोडं
नाही, नाही घेणार ताई, नाही घेणार, नाही घेणार.
तुम्ही घ्या, तुम्ही बसा.
भाऊ कुठे गेले?
काय अजून दारात गेले काय काम?
समोर ग्लास आहे का?
हा? ग्लास आहे, ग्लास.
दीदी लाईट आहे ना?
नाही, जाऊ दे जाऊ दे, हे दिलं मोबाईल दिला.
हे बघा, असं फिश टँक पाहिजे
बघा की किती छोटा मस्त वाटतो.
मग असंच आहे सेम टाईम.
हा, तिचा छोटाच आहे मस्त पैकी.
ताईंच्या घरामध्ये ना जेव्हा एंट्री केली आणि समोर महाराज बघितले, एवढं प्रसन्न वाटलं. आणि तिथं ना 3 गजलक्ष्मी जे आहेत ना ते ठेवलेले होते, असे एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक. मी म्हणत होते, विचारत होते ताईला ती कसं तसं का ठेवलेलं आहे वगैरे. बघा असं गेल्यानंतर थोडंसं नवनवीन. आणि आज ज्यांच्याही घरी जाईल त्यांच्या घरी फक्त आणि फक्त स्वामींचं दर्शन होत होतं. सगळेजण स्वामी सेवेकरीच आहेत. छान वाटलं. आणि आपले रेग्युलर व्हिडिओ बघणारी ही ताई आहे. ह्या ताई आणि ती वर्षा ताई कट्टर मैत्रिणी आहे. हे ताई आणि दादा दोघेही तिला खूप समजून घेतात. तिच्या वाईट काळामध्ये दोघांनी भरभरून साथ दिलेली आहे आणि ती साथ अजूनपर्यंत आहे, हे बघून खूप छान वाटलं. ताईचं देवघर बघू शकता, आपलं प्युअर सागवानी आहे.
मला सोनाली खरंच तुमच्यामुळे सगळं हे मिळालं.
मुळात ओटीचं वगैरे ख्यात
असू दे, मी काही साडी घेतलेली नाही, गडबड गडबड सगळी.
आता तुम्ही तिकडे कधी येणार सांगा जरा.
रक्षाबंधनला जाणार आहे बघा एक.
आणि मेन म्हणजे ज्या ताईंच्या घरून आपण निघालो ना त्या ताई आमच्याच एरियातल्या आहेत. म्हणजे मी जिथं राहत होते ना तिथंच ते आज माहीत पडलं. तर तिथून निघालो आणि कोल्हापूरमध्ये आलो. महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं होतं. आईला टेन्शन होतं, तर एवढ्या लांबून आलो आहे, श्रावण महिना आहे, ओटी भरायची आहे, पाऊस सुरू झालेला होता, वेळ झालेला होता, मंदिर बंद बिंद होईल असं तिला टेन्शन होतं. पण मंदिर चालू होतं, फक्त पावसाने थोडंसं इथं गोंधळ केला, पण काही नाही आहे. दर्शन वगैरे जे आहे ते छान झालं आमचं. तुम्हाला पण देत आहे ताईनो दर्शन.
मोबाईल नको आहे आपल्याला, जेवढा आडवा आहे ना.
नाही, खूप झाले आता. बरं.
ह्या देवीच्या मंदिरामध्ये यायला आम्हाला मुहूर्त लागत नव्हता.
एकाला मिळाले हो.
काय म्हणली तू?
माझी बहीण झाली ना, माझी बहीण झाली, आपली बहीण झाली ना इकडं, आज आपलं वर्षात 3 वेळा दर्शन झालं.
हा.
आणि चांगलं दिसत.
एक एक घाला.
हिचा हात सोडू नका.
हा, एक एक बांगडी बघतात.
माझ्याकडे बघूच नको.
ऐक तरी.
हो का? तुझा भाऊ तू बर्फाचाच गोळा, तू बघ कसं लांब उभा राहतो गप.
बायकोचे चेहरा बघते, किती कळ लागत असेल बांगडी घालताना.
काय गरज नाही त्यांना, काय पण होते तिला.
माझा भाजल्या म्हणे बरा भाजला, परत जाणार नाही.
हे आणि घाल ना तीन तीन.
एक फटका दे ग सोना. हा, बराच जोरात दिलाय.
आवड आहे का बघा तिला, गाड घाललेलं व्हायला पाहिजे ना.
हा, होय, होय. तिच्या हातात हा?
अजून आवड पाहिजे.
ती बांगडी एक एक घालते.
कसले रे, गेले का तुम्ही?
ही ना तिच्या पाठीमागे तुझा नंबर आहे.
गप. तू सगळ्यात पहिले तू
कोण आहे? गोचिड.
खाली ते बघा स्टिकर आहे.
यातली द्या मला, तीन द्या मला पण.
बहिणी असू दे, मुली असू दे, जेव्हा माहेरी येतात ना तर त्यांना जरूर बांगड्या घालाव्या. अगदी 3 का होईना, 6 का होईना, तसं दोघींना पण घातल्या, दोघींनी मला पण घातल्या. त्याच्यानंतर घरी जाण्यासाठी निघालो. म्हटलं आता लेट चाललो आहे, जेवण घरी जाऊन बनवण्यापेक्षा ना 10 10:30 वाजलेल्या होत्या. इथं जवळ जे होतं तिथे आलेलो, इथं बंद होतं म्हणून दुसरीकडे गेलो.
आम्हाला बस सँडविच मध्ये पाहिजे.
बस आले तू आवर.
ए, तू काय खाणार? ते सँडविच खाणार?
सगळ्यांना नंबर देते, हा.
बर्गर कोण दोघं खाणार का बर्गर? दोन बर्गर. आणि तुम्ही काय खाणार सँडविच?
सँडविच.
1, 2, 3, 4, 5, 6, 6 सँडविच.
वर्षाताईच्या घरी पोट भरून जेवलेलो होतो. नंतर दुसऱ्या ताईच्या घरी चहापाणी झालेलं होतं. दुसऱ्या दिवशी होता सोमवार, सगळ्यांचे उपवास, म्हणून म्हणलं लाईटली थोडं का होईना काहीतरी घेऊया म्हणून सँडविच आणि बर्गर ऑर्डर केलेलं होतं.
सफेद काहीतरी चिटकलंय. विजयच्या डोळ्याला
तीन द्या.
एक नंबर निघाली पण साडी आज लाईक केलं भरपूर लोकांनी साडीसाठी.
बघा, आरूला जे द्या, आरूला सँडविच द्या. आरूला पण
तो कोणता आहे?
तुझ्या बाजूला पिणार आहे, तू इकडं का नाही करत?
शेजवान नको आपल्याला.
घे भाऊ, घ्या. हा, घेते.
एक तास झोपणार म्हणजे झोपणार नाही.
कोण? हां, मला नाही, एक तास पण पडता येत नाही.
घ्या घ्या, कोल्ड कॉफी दुधाची जरा बरं वाटेल.
दुधाची. दुधाची.
नाही, दुधाचं नाही. थंड गरम नाही करायचं.
यात घाल ना.
एका दोन दिवसात नाही होत लगेच.
या की घाल ना.
आले का चॅनल? आलं, दिसलं का चॅनल? ओके, आता तुमचा जरा पत्ता सांगा आम्हाला. फूड आवडलं, मी रिकमेंडेड जरूर करेन. काय नाव आहे तुमच्या शॉपचं?
कॅफे अवन्स.
कुठं आलं पत्ता?
हे आपलं Shivaji University Road, RCC Builders bus स्टॉपच्या समोर.
ओके, छान होतं फूड सगळं. चला.
Thank you, welcome.
Late घरी आलो. दोन पोरी घरी ठेवून गेलेलो होतो, त्यामुळे त्यांच्यासाठी पण बर्गर, सँडविच वगैरे आम्ही घेऊन आलेलो होतो पार्सलमध्ये. शिवानी आलेली होती, त्यामुळे टेन्शन नव्हतं, ह्या दोघी राहू शकत होत्या. आणि शेरू होता, कडी लावली आपली, दोघींनी झोपा काढलेल्या होत्या. तर चला, व्हिडिओचा एंड करते. भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये रक्षाबंधनच्या. श्री स्वामी समर्थ.